हे खरं आहे की आजही मॅन ॲनिमल कॉन्फ्लिक्टमुळे काही प्रमाणात गावांमध्ये अडचणी तयार होतात आणि लोकांमध्ये एक निराशेचं वातावरण तयार होतं. पण महाराष्ट्राने त्याही संदर्भात खूप चांगल्या पॉलिसीज तयार केल्या आहेत आणि आता नवीन पॉलिसी देखील आपण तयार करतो आहोत, जेणेकरून ज्या ठिकाणी शेती करणं शक्य नाही आहे त्या ठिकाणी कन्झर्वन्सीजच्या माध्यमातून त्या लोकांना एम्प्लॉयमेंट देऊन आणि त्यांना या संपूर्ण Conservation ॲक्टिव्हिटीशी जोडायचं, अशा प्रकारचा देखील प्रयत्न मागच्या काळात आपण चालू केला. आता त्यातले लर्निंग्स आपल्याकडे जे आले आहेत त्या लर्निंग्सच्या आधारावर आपण नवीन पॉलिसी तयार करतो आहोत आणि त्यातनं मला विश्वास आहे की पुढच्या काळामध्ये हे जे कन्झर्वेशनचं काम आहे हे चांगल्या प्रकारे करू शकू. पूर्वीच्या काळामध्ये आपल्याला या सगळ्या कोर झोनमधनं किंवा बाकी ठिकाणावरनं जे काही गावं आपल्याला दुसरीकडे न्यावे लागायचे तो खूप अडचणीचा विषय असायचा. पण अलीकडच्या काळात आपल्या सगळ्या पॉलिसीजमुळे लोक त्याला समर्थन देतात, लोक स्वतःहून समोर येतात. ही देखील मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाची एक महत्त्वाचा बदल हा या ठिकाणी तयार झालेला आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये अजय भाऊंनी जे सांगितलं की शेवटी आपल्याला आपल्या पॉलिसीज या प्रोग्रेसिव्ह ठेवल्या पाहिजे, त्या रिग्रेसिव्ह ठेवल्या तर रिग्रेसिव्ह पॉलिसीजमधनं unethical practices मोठ्या प्रमाणात आपण त्या ठिकाणी बढावा देतो. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण जो काही निर्णय घेतला व्याघ्र कॉरिडॉरच्या संदर्भातला, तो अतिशय प्रोग्रेसिव्ह निर्णय आहे. जो देशात निर्णय आहे तोच महाराष्ट्रात असला पाहिजे. आपण जर आपल्याकडे कुठल्याही प्रकारचं विचरण म्हणजे कॉरिडॉर अशा पद्धतीनं त्या ठिकाणी जर निर्णय करू लागलो तर जो लोकांचं समर्थन आपल्याला मिळत आहे ते समर्थनाच्या ऐवजी तीच मंडळी आपल्या विरोधात जातील. आणि मग पूर्वीच्या काळात जसं poaching आपल्याला पाहायला मिळायचं किंवा मोठ्या प्रमाणात अशा प्रकारची तस्करी आपल्याला पाहायला मिळायची, अशा लोकांना त्याची संधी ही मिळेल किंवा त्यांना समर्थन मिळेल, ज्या समर्थन गावातनं मोठ्या प्रमाणात कमी झालेलं आहे. आणि म्हणून संवर्धनही करायचं, पण संवर्धन करत असताना हे जे काही एक को एक्झिस्टन्स आहे त्याच्याकरता जे आवश्यक आहे त्या आवश्यक पॉलिसीजची निर्मिती करायची, हेही महाराष्ट्र शासनाने सातत्याने केलेलं आहे.